नाही आहे. आम्ही विकासाचा मुद्दा मांडतो, ते नुसतं जातीवाद, धर्मवाद यांचाच मुद्दा मांडतात. दोन्हीमधला हा मोठा फरक आहे.
सर, आपको
सर,
साहेब, खरं तर
इलेक्शन में पूरी तरह आपको टारगेट किया गया, पूरी इलेक्शन प्रक्रिया में आपको ज़्यादा टारगेट किया गया.
मोदी आणि
क्या टारगेट किया तो क्या अभी चार तारीख को देखेंगे चार.
सर, खरं तर अ, पंतप्रधान मोदी देखील या ठिकाणी आले, नंतर योगी आले, तर मतदारांवर त्याचा कसा परिणाम पाहायला मिळतो, आपण कसं पाहता या?
नाही, पंतप्रधान नेहमी माझ्यावर बोलतात इथं आलं की हे यावेळेस ते काही बोलले नाहीत, याचा अर्थ असा की प्रणिती निवडून येणार आहे, वाचवणारच.
साहेब, आपण काय म्हणाल?
ही आम्ही आमच्या जीवात जीव असेपर्यंत ह्या संविधानाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं हे संविधान हे देशाचं पवित्र असं एक ग्रंथ आहे, त्या ग्रंथाला आम्ही वाचवणारच.
त्यांनी अबकी बार चारशे पार असा नारा दिला, काय?
अरे चार सौ पाँच का कहाँ बात लेके बैठे हैं, दो सौ भी नहीं होगी. चलो.